अलख निरंजन. आज दत्त जयंती 26/12/2023 आणि आत्ता आपण आहोत गुरु शिखरावरती. आपला अभिषेक झाला आणि फार सुंदर आनंद आला. जय गिरनारी, जय गिरनारी. अलख निरंजन, अलख निरंजन. आज दत्त जयंती आणि फार सुंदर अद्भुत आपला या ठिकाणी अभिषेक झाला आपण आणलेल्या कावडनी. आणि हे आहे गुरु शिखर, गुरु शिखराचा कळस आणि हा गोरक्षनाथ, गोरक्षनाथ अंबाजी खाली. आणि हा दिवस वर येताना, सूर्य वर येताना अगदी सोन्यासारखा पर्वत दिसत आहे. <laughs> फार सुंदर आणि अद्भुत आहे. निरंजन. आज दत्त जयंती निमित्ताने आपण जी गाणगापूरहून कावड आणली होती त्या कावडच्या जलाने दत्त महाराजांचा अभिषेक केला आणि आता परतीच्या प्रवासाने आपण निघालेलो आहोत. अलख निरंजन, जय गिरनारी. महाराज नाही येऊन गेला. अलख निरंजन, जय गिरनारी. दत्त कावड आज आपला सकाळी अभिषेक संपन्न झाला गुरु शिखरावरती दत्त पादुकांचा आणि आपण परतीचा प्रवास करत आहोत. जय गिरनारी.
जेतपुर मिला था ना.
हा हा, जय गिरनारी. आत्ता आपण गिरनार पर्वत खाली उतरत आहे. जय गिरनारी.
કાલ આખો દી નતો, હું સાંજે
जय गिरनारी.
9, 9, 10 વાગી ગયા હું અહીંયા આવી રાતે.
જમવાનું કરી દે આગળ. તું કાઢ તો ખરા.
દેતો ભગવાન.
वाघ आला महाराज. जय गिरनारी,
जय गिरनारी,
जय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी.
महाराजांचा फोटो काढा वाघा बरोबर. इथं थांबायचं होतं ना जरा पाहिजे इथं ह्याच्यावर ठेवा. हा ना, इथं ठेवा त्या कोपऱ्यावर एक आणि या कोपऱ्यावर.
अलख निरंजन. दत्त कावड परिक्रमा आपली आज आपण जे दत्त कावडमध्ये अष्टतीर्थ गाणगापूर पासून घेऊन निघालेलो होतो, ते अष्टतीर्थ घेऊन आपण गिरनारला 55 दिवसात पोहोचलो. 2 दिवस त्या ठिकाणी मुक्काम करून 58व्या दिवशी गिरनार सर करण्यास सुरुवात केली आणि कमंडलू तीर्थावरती मुक्काम करून आज 59व्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी त्या ठिकाणी आज आपण अभिषेक केला. आणि हा आनंद जीवनात कधी न मिळालेला आनंद आहे. यासारख्या जीवनामध्ये दुसरा आनंदच राहू शकत नाही. तो आनंद या जीवनामध्ये मिळाला आणि आज पुन्हा खाली उतरत असताना शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलो. म्हणजे या परिक्रमेसाठी आज आपल्याकडे शब्दच राहिले नाही का दत्त महाराज मातृवत प्रेम जे करतात ते दत्त महाराज असतात आणि नाथांच्या सेवेचं भाग्य आपल्याला लाभलं, यापेक्षा वेगळं काहीच नव्हतं. अलख निरंजन.